चालू कर. केलं का चालू? हा, ओके. आवाज येतोय का काय माहीत नाही, पण नीट हलवायचं नाही कॅमेरा, जास्त वळा वळा करायचं नाही. औ, काय झालं? कुठे गेली बायको? कुठे गेली रेश्मा? रेश्मा औ, कुठं आहे? काय होत नाही, थांबा, आलो तिकडं. एक मिनिट, खसखसा आवाज येईल तुम्हाला, पण ही माईक लावतो. रेशमाचं काय चालतंय आता फक्त 10 मिनिटं बघा. त्यांनी माझा शर्ट घातलाय आणि कसले नाटकं लावले तिथे. अय रेश्मा औ, काय करते? काय करते?
झाडून काढलं. पाय टाकायचे, पान दाखवलं त्यांना.
झाडण का लगा तू माझी खादीची कपडे वापरायला लागली रेश्मा. हा.
तुम्ही घालता का?
लय कामाची असल्यागत करते म्हणे.
आता तुम्ही ते तुम्ही काम करत नाही, आता मी पण नाही का काम करून काम नाही.
कोण म्हणलं मी काम करत नाही? त्यांनी बघितलं मग अशा व्हिडिओ मध्ये.
काय बघितलं? तुम्ही काम करत होता ते बघितलं ना?
मग मोटर कोण चालू केली?
हो ना, का तुम्हीच केली की मी विसरूनच गेली.
अरे फुटको आली काय बरं?
हो, येऊन द्या.
बरं, कशी काय वाटते जोडी?
तुम्ही काय म्हणला?
काय?
त्या दोन झाडांना मी पान देतो.
हा मग.
मी रानातनं जाऊन आलो तर तुम्ही त्या दोन झाडांना पान दिलं.
पाणीच निघलं विहिरीतलं.
आता बघा बरं, डोकून आलं असेल की.
तेवढंच मग थांब की, वाढून दे की अजून.
हा, ती दोनच भिजवा.
अहो टाके बी भरत नाहीत.
मी टाकीत जोडलंच नाही, टाक्या भरायच्याच नाहीत आज.
मग काय करायचं?
हाय टाकीत पाणी. सकाळ सकाळी खालची मोटर चालू,
सकाळी नाही नाही, एक वर घेतलंय का? हा.
ती मोटर खालची चालू केली ना, मग टाक्या भरतात.
बर.
ही पाईप इकडे पुरत नाही ना, मग टाक्या भरतात.
असे
आता आताच पाणी आहे आता भागाय पुरतं.
आहे का?
मग सकाळ भरायचं, सकाळी येते लवकर लाईट मोटरची.
असं आहे का?
हा, उद्याच्या दिवस हाय.
बर. नाही नाही, इकडं हो समोर असं फिरायचं जरा थोडं, म्हणजे काय होतं आम्हाला बी जरा बरं वाटतं आणि बघणाऱ्यांना बी ताण होत नाही, बरोबर आहे का नाही?
हो ना,
रेशमा दिसली पाहिजे ना स्पष्ट.
मलाच दाखवीत जा.
तसं नाही, शर्ट ह्यो मी लय दिवस झालं घातलाच ना.
तुमचा नाही हे शर्ट पण.
मग कोण?
हे शर्ट ना भाऊजींचा या.
नाही नाही नाही, मीच त्याला दिलता, त्याने घातला मग.
<laughs> ती इथं होता ना एक लय दिवस झाले घरात आहे. काकाला नेहमी म्हणून कटाळा आला, काकाला बसतच नाही. <laughs> काकाच्या डेरीमुळे काकाला नाही बसत ही गुंड्याचा.
<laughs>
नाही, तू जरा जाड दिसायला लागली नंतर.
हो ना, वाचून दे बाई, आता काय करते.
हम्म. असं नाही,
गुरं लागली वरडाय, त्यांना खाया टाकावं लागेल आधी आता.
असं आहे होय. कुठं आणते काय आता?
मस्की वजा आणलंय मोठं लट आता रानात ना, मग काय तिकडून वरच्या शेतावनं.
आणलंय होय. होय, बर.
आणलं की आता त्यांना टाकायचंय.
मग टाक की.
राती पाला ती लिंबाचा झडून गेला, ती एक लय बरं झालं.
का ग?
लिंबुळ्या परत लिंबुळ्या झाडून झाडून पार नको जीव होई निसता.
हा, म्हणजे
आणि माशा गोंगते त्या. नेमकं पावसाळा चालू आहे, टिपकायला ती लिंबुळ्या गाळते त्या.
असं का? मग मोहर पडला होय.
रात्री पावसात वारं कावदानात सगळं पडून गेला तरी ह्याचा राहिला बराच वाईट. वरण सगळं.
लिंबाचा मोहर पडला आणि रेशमा कसली खुश झाली आहे.
अहो परत लय माशा गोंगते त्या. ते लिंबाचा ते लिंबुळ्या सगळ्या ओल्या झाल्यावर घाण होत्यात ना, मग ते माशा गोंगत्यात सगळ्या.
असं आहे होय.
हम्म.
बर, कोण आलं का जणू?
माणसाने रस्त्याने जावं हो का नाही?
नाही, गाडी दिसली का गेलेली म्हणलं.
इकडे आली.
इकडं आली काय? नाही.
नाही, ती ही आलाय सागर मोटर चालू करायला.
हा, तिकडलं ते रानातलं. बरं असू दे कोणी बी.
तीच
हे खायला का पुढचंच रान हानती तुला.
<laughs> ती आलं मोटर चालू करा आता, ते सांगितलं त्यांना सांगाय नको.
हा, तसं नाही. माया हेल्प you मी काय
राहून दे आता, टाकते मी.
टाकते का? बरं टाक. चार आहे ती, दोन कोणाला घ्यायची असली तर कालवाड आहे ती. हो का, ही एक द्यायची, ती दोन, तीन द्यायची ती.
कुठली तीन?
ही न ही दोन.
ती नाही द्यायची, ते त्यांना नेऊन त्याला काय करायचं?
कुठली?
बैल आहे त्यो.
काय आहे ती? बैल आहे वय.
त्याला कशाला कुठं द्यायचं आता?
मग बैल बी काय ठेवून करते?
काय करायचं, राहू दे आपल्या घरी. ती अहो आणाय चालली या.
अगं त्यांना टाक की.
त्यांना टाकी.
ती लागली बघाय, आधी त्या बारक्यांना टाकाय पाहिजे होती. हा, बायको तर अशी खोडी लय ना, काय सांगायचं.
तुम्हाला काय लय माया.
हा, काय म्हणते नेने?
तुम्हाला कसली माया?
हा, चालूच राहून दे. बंद केलं काय? नेहमीने कॅमेरा धरला होता. नेनेल म्हणलं नेने कॅमेरा धर. नेने शिरी मम्मी काय करते ही धावतो 5-10 मिनिटं. बरेच जण म्हणते तीत ना शिडीव का रवी भाऊ काय झालं मधी मधी जरा 2-4 दिवस धर, 2-4 दिवस मधी मधी हिडीव जरा गॅप पडला ना लय.
अरे इकडे इकडे पळते तिकडे.
हा आली.
तुम्हाला हो हे करायचं असलं ना रेशमा, हितवर लाईटीची नियोजन आहे हित.
ती वायर मोकळ्यात आहे हो का, इथनं सगळी वायर खाली, पहिल्या मोटरीची वायर खालीच आहे, काढलीच नाही आपण, बारकी मोटर खाली इरीत टाकलेली. मग ती नुसती तिकडून गोळा करायची.
हा मग हा नाही, लिंबापाशी तुम्हाला देतो, पण ती हिरवं बटन मग चालू होईल. ती बटनावर सगळं पार तिथनं बंद केलं की सगळं बंद होतंय ना.
हा आणि मग 5 मिनिटं मोटर चालू केल्यावर परत बटन चालू करायला काय होतंय? अरे आजीला घेऊन ये की जा.
कोण आहे अन्य? हा, कुठनं?
सर्व्हिसिंग करून आणलेला परफ्यूम चांगला आहे का ते विचारते, बोला.
कोण आहे?
हाय नाही काय आता प्रॉब्लेम.
सर शोरूम.
टीव्हीच्या शोरूम मधून बोलते सर.
हा बोला बोला.
सर, आपण आयक्यूबच्या गाडीची सर्व्हिसिंग केलेलं व्यवस्थित झालंय ना काम? काही प्रॉब्लेम नाही ना सर?
आता झालंय बरं का व्यवस्थित खटाखट मध्ये, आता सध्याला नाही काय अडचण.
नाही काय प्रॉब्लेम आता.
बरं बरं, ठीक आहे. बघा अजून सर वापरून, जर काही प्रॉब्लेम येत असेल तर कॉल करा, सॉल्व्ह करून दिला जाईल सर.
बर बर, चालतंय, फक्त लवकर करून देत जा.
हां, ठीक. हो हो, ठीक आहे, चालेल सर.
ओके.
काही प्रॉब्लेम येत असेल तर कॉल करा, सॉल्व्ह करून दिला जाईल सर.
बरं, ओके, चालतंय.
ठीक आहे, चालेल सर. सर, माझी रिक्वेस्ट होती, कंपनीकडनं कॉल आला त्यांना सांगा काम चांगलं झालंय, मार्क्स विचारले तर 9 किंवा 10 द्या.
नाही नाही, हाय हो का, जे आहे ते आहे. आता पहिल्यासारखी झाली गाडी, नवी आणल्यासारखी.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.
कारण झाल्यावर झालंच म्हणलं पाहिजे ना.
ए थांब, पिशव्या न्यायच्यात.
हो, बरोबर आहे. ठीक आहे, चालेल सर.
सांगतो.
कंपनीकडनं कॉल त्यांना सेम असंच फीडबॅक द्या.
पिशव्या.
काम चांगलं झालं सांगा, मार्क्स विचारले तर 9 किंवा 10 द्या. नंतर काय प्रॉब्लेम येत असेल तर कॉल करा, सॉल्व्ह करून दिला जाईल सर.
बरं बरं, देतोय मार्क त्यांना चांगले.
हां, ठीक आहे, चालेल सर. Thank you sir.
हं, धन्यवाद. आता चांगलं केली गाडी त्यांनी नीटन, मग वाईट कसं म्हणायचं?
अहो ती गाडी चांगलीच आहे. तुम्हाला सांगू का, बरेच जण इथली गाडी वापरतात ती. मला लई जण म्हणली ती मोरच्या चाकाचं जी ही बॅटरी आहे ना, ते ही मोटर त्या मोरच्या ह्याच्यात आहे आणि ती गतिरोधानं असं दणकीने आदळलं ना, असं हिसका बसला तर ते प्रॉब्लेम होते.
काय?
आता आपण मॉलमध्ये बाजारात नाही जातो ना, त्यांच्याकडे तसली, पलीकडे त्या दोघी तिघीकडे तसली लाकडीतल्या.
बरं चल, चालत बोलू.
मग ते मी त्यांनी मला सांगितलं, म्हणजे रेश्मा ते गाडीला तुम्ही असं ब्रेक, पोरं काय करतात गतिरोधकांना दामन घेत नाहीत, असं पुढं दणकीने आदळतं त्या चाकावर आणि मग ते चाकावर आदळलं ना असं चाक ही होतं, म्हणून ते तसं होतं या.
हां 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 हा, नाही नाही, पुढे जा की आमच्या. हां, काय होतं? रेशमा चल ग, गाडी चालवून दाव एक चक्कर.
नको, मला नाही येत.
नाही चल, <laughs> रेशमा धावती एक चक्कर, चल.
मला नाही येत. थांबा, ते चला आत्याला आणायला.
कोण?
अण्णा नाही, आत्याला रानात आणायचे.
मग चल. बरं थोडी चालव की तो, थोडी थोडी चालव, चल. रेशमा आमची गाडी चालवती. हं.
त्यांना माहितीये मला अजून नीट येत नाही म्हणून.
काय नाटक करते, थांब.
इंस्टाला व्हिडिओ टाकलेला की मी गाडी शिकते.
हा,
अगं पण अजून येत नाही ग, शिकते म्हणजे लगेच येते का?
नुसते रील बनवती आणि नाटक करते, हाय का नाही?
पिशव्या आणल्या का?
ही काय ही गाडी, ओ ही टू व्हीलर ही काय काय, हा सांग आता कसं.
अहो ही आहे का नाही रान्ना ही चाक? तू काय, तुला काय सांगितलं त्यांनी? ही पुढं जरा थांब की,
काय नसतं त्या चाकाचं मम्मी, तू काय सांगितलं ऐकून बसती. तुला कुठल्या म्हाताऱ्याने सांगितलं आणि तेच ऐकत बसली.
हम्म.
आता काय करू मी?
म्हातारे सांगते का? बघ
मग कोण्या सांगितलं?
अरे हळूनी जर
बापाचा पाय
तिने कसली चापट टाकली मला.
थोडी रिवर्स आहे मग काय गाडी रिवर्स बी पळती ही गाडी.
काय कळतंय का? आता त्यांनी मला रानात पाडलं होतं, गाडी चालून ओझं बांधते मी, गाडी गेली पुढं
हम्म.
पप्पा, गाडी मी अशी चालू ठेवली हा.
आणि त्याला काय ना पण गाडी चालू आहे म्हणून.
आणि ऐका की, मी वज इथं मांडतोय बरं का, ते तो का ते वज आहे का, ते ते लसणाचं वज दिसतंय का, मांडतोय.
हम्म. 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 हम्म.
आली डायरेक्ट वीसच पिती अशी.
अरे पिळली बाई मी. अरे मी कुठं,
अगं काय रेशमाला का,
मी
अहो मी ओझं मांडते या आणि ओझं मांडतो मी तर इकडे चावीला हात पण नाही लावला.
हा
आधीच त्यांची चावी चालू करून गाडी गेली आहेत पर पुढं ओझं मांडायच्या आधीच.
तिने रेस पिळली, तिला काय म्हणलेलं का?
त्यांनी असं केलं असेल.
हा
अहो तिथं हातच नाही लावला, हिथं ओझं मांडत होती मी. ह्या आणि ह्या वाजाचा काय संबंध खाली?
हो का?
हा हा.
माहितीये का, मी का नाही गाडी चालू ठेवलेली, मी का नाही डिक्की उघडत होती, ती सारी डिक्की उघडत होती म्हणती.
आणि मम्मीला कोणी काही सांगितलं का नुसतं त्याच्यावर विश्वास ठेवते
ती
ए गप तू,
आणि काय म्हणती, हो मला चापट टाकली लगेच आता.
तुला गाडीच नाही द्यायला पाहिजे.
पप्पा पप्पा
मग तू झाले हो. तू झाले हो.
पप्पा
अनुष्काने पण तसंच केलं.
मी शिकन की, थांबा त्याचे पेपर होऊन द्या.
कवा शिक
आता 15 दिवसांनी गाडीच माझ्याकडे या.
शिकशील शिक.
पप्पा
पप्पा मी तिला आहे ना काय
पप्पा
तुला आधी आपण सायकल आणू, थांब.
चॅलेंज करू नका मला, मला तुम्ही चॅलेंज करू नका.
मी ऐका की मी गाडी चालवत नसलो का मम्मीला लाकडेल तर नाही गेलो मग शिवे देऊन येते आणि म्हणते तू तू चालवू नको.
चिवे काकाने मला चॅलेंज केलंय, काकाला मी गाडी शिकून दाखवीन, पाय मोडला तरी चालेल मग.
आता काय
मग सायकल
बघा कशी पोरानं सांगितलं, शिव्या देऊन नेती लाकडीला, चल म्हणती या मॉल मध्ये काय बी आणायला, साड्या आणायला कपड्याच्या दुकानात.
पप्पा अनुष्काने तसंच केलं अहो.
अव तुम्हाला दावत नाही, अशी खर्च करते ना.
मम्मी कालच गेलतो आपण
हो लय खर्च करते तुम्ही, मला देताना लाखभर रुपये
पप्पा, कालच
नाही
महिन्याला आणून.
गेलतो लाकडीला मी मम्मी शॉपिंगला
ना इकडे कुठे?
हे गप तू, काय सांगत
हा
बस मावशीच्या
असतो.
काल काल म्हणाव गेली नव्हती
मी काय नाही गेलती माहितीये का, काय नाही गेलती ज्ञानू, तिला नाही गेलती.
काय मे बिस्किट पुडन हिन मॅगॅन हा बाजारन.
की आता मला उशीर झालाय, कधी येऊ जाऊन मी?
बर जा.
थांब 5 मिनिटं, पिशव्या की लसूण आणायला कसा ना आणायचाय?
लसूण किती झालाय काय जण?
आव लय लसूण लसूण काढाय 2 दिवस उरकायचा नाही.
10 मिनिट झालं होय. बरं थांब थांब, रेशमा काय करते
हा 2 दिवस उरकायचा नाही, लय लसूण आहे.
असे 10 मिनिटं झालं म्हणते रेशमा नेनी.
माझा अभ्यास राहिला 10 मिनिटात अख्ख्या अंडरलाईन लिहून.
अरे 10 मिनिटं मग त्यांनी ती बी बघत बसले तितकी. काय ग चिऊ, ये ये काय म्हण ये काय म्हणते बाबा.
हो गपगाची वेळेला चांडे लागल्या
मगाशी मोबाईल बघत बसल्याला अभ्यास करायचं कळतच नव्हतं.
हा मगाशी मोबाईल बघत बसली, तवाच अभ्यास केला असता तर काय झालं असतं?
गपकीची वेळ.
मी मगाशीच केला.
अहो पप्पा, पप्पा आमची टेस्ट आहे ना, ती टेस्ट आहे तिथल्या सगळे गाणं उत्तर लिहून काढायचे, जे जे सांगितलं ते लिहायचेत मला, समजलं?
हा चवली माझी एवढी. हा काय करते का?
आणि इतिहास आणि मराठीचा अंडरलाईन
आली का? थांबले पोरग.
तिकडे गेली
कुठं कशाला गेली तिकडं?
काय माहिती
आता कोय कोय करू नाही तिने, म्हणजे तिला एक माईक लावलाय. काय झालं, मूड आलता नेनेल म्हणलं फिरव ग जरा, कसं होतं सारख्या हातातच म्हणलं की तुम्हाला नीट दिसत नाही.
त्या दिवशी कस काय पप्पा माईक तुझ्याकडे होता आणि ते कोणाला काय म्हणते काय माहिती, कमेंट लगेच रेशमाकडे माईक दिलाय का?
बर हा असं आधी मध्ये ह्याच्या बी काढले होते की हिरव काढायचं की आता
आता जाता का तुम्ही घेऊन येता का रानातलं दाखवचा लसूण ती सगळं
काय काय धावत आता बस. मग
आणि सांग की तुला गेम खेळायची म्हणून.
जावा अजिंक्य
नाही मम्मी धावते की रानातलं ह्याच्यातलं. आता कसं झालंय आता
ते व्हिडिओ काढते, व्हिडिओ सगळ्यांना रानातलं कळेल म्हणून म्हणलं मी येतो मागं बसून.
पप्पा पप्पा मागाची माझ्या पप्पा मागाची
काय ग? ते सांगितलं होतं ती हसून हसून फार हेच होत दिली.
पप्पा त्याला काय सांगा बरं का, हो माझ्या आली.
नाही काय करीत आणि तो मार खाचेला तुझ्या नादी लागेल.
काय हिने खुस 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 खुस.
अरे थांबा की पिशवी.
अगं इतकं खुस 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 इथं खुस खुस लावलंय नुसतं खरा खरा खरा.
पिशव्या
काय
पिशव्या जेवढ्या आत ठेवल्यात तर काय करू?
मम्मी हो, मगाची माझी अन्नाची.
पण
बरं असू दे.
सांगायची का? होय का सांगायची का?
नको. अण्णा तर
मम्मी पप्पा ती काय खोटं सांगते या.
सांग का आणण्याची होय.
चल, अरे राहून दे, चल.
आम्हीच पडलो, तिला काय केलं? गबसा लागतं या.
जा
आजीला म्हणाव दोन पिशव्या भरून तिथं ठेवायला लागत कडेला. बापू म्हणलं की मी तो आणायला आणि तुला येत आहे तेवढं नाही तर आजीला पाडशील आणि तपून पडीन.
चलतंय. नाही नाही, लय हलवत नाही ना फोन.
काय बापू येतो म्हणले तर पिशव्या नीट धर. तो कसं पिशव्यात पिशवीत पिशवी घाल की. कसं करताय तो पिशवी तर.
अगं तपलं ती नेते की.
हो मला काम आहे.
हा मग काय काम आहे?
शिवी माझी बाहुली घरात ठेव.
काय काम आहे ना?
काय काम आहे म्हणजे काय तुम्हाला कळतं का नाही?
हालू नको येत ना बस बस नाही बस की एक तासभर फक्त.
उघडल्यासारखं तासभर
हा एक तासाचं चॅलेंज.
नको.
रेशमा बरोबर सतत म्हणजे तिला कामच करून द्यायचं नाही एक तासभर.
लय नाही तासभर नको.
फक्त तो ह्या वाट्याच्या बाहेर निघायचं नाही, मोबाईल बघायचा काय बी कर.
मला नाही जमत. मला एका जागा बसून नाही मला सहन होत.
एक तासभर चॅलेंज.
मला जमणारच नाही तासभर बस.
अगं हे तर काय चावलं तुम्ही?
ते मग रात्री मच्छर, लाईट नव्हती, पाऊस येत होता.
तरी म्हणलं इतका रात्री घाम येत होतं मला असं असं उखाडल्यावर व्हायचं ना.
हा लाईट कुठे होती राहते आपल्यात? मग पाऊस नव्हता येत.
किती पाऊस आला, वारा सुटलं, कावदान झिम झिम चिकचिक आलती. लय आला असता तर झाड बरं झालं.
मला आता सध्या उखाडतंय.
मावशी, मी तर उखडलंच मला नाही मला
काय
बर बर
मम्मी, मला आता सध्या उखाडते, गरम होते लय.
पावसात
एक वर घेणे.
बर चला असू द्या. कामाचं बघू आपण काहीतरी.
काय काम?
स्वयंपाक हे करत नाही. आम्हाला जायचंय बनसोड्याच्या वस्तीवर, बनसोड्याच्या आत्याच्या इथं.
काय
सप्ता.
हप्ता
आत्या म्हणून आले एकदा सुद्धा येईना ते. सप्ताह संपत आला.
उद्या.
कधी बसलाय?
2, 5, 4, 5 दिवस झाले, 7 दिवस असतो. 2 दिवस राहिले.
ती नाहीत काय म्हणत ती कशाला?
तसं असतं का? आत्या म्हणून ना आलं नाही त्यामुळं काय म्हणत नाही तो विचारत्यात.
तसं नाही पण लांब आहे ना.
हो, तुम्हाला सोडाय नाही यायचं.
5 गाड्या घरी असून
मग
आमचं आम्ही जातो की चालत.
चालत
नाही.
चालत नाही. स्कूटी आणि बापूंची गाडी आहे, स्कूटी आहे, चालत कशाला लागते?
हम्म.
मग सगळीच जाणार होय.
हो बापू, आत्या, मी, ज्ञानू, अण्णा, अश्विनी, चिवी आणि
पण आम्ही केस पप्पा तुमचा मोबाईल देता का? पण त्या हीच नाही, डेटाच नाही, काय फायदा घेऊन ते.
काय
मोबाईल कशाला लागतोय?
गेम खेळले.
काय नाटक तू घरीच राह की पप्पा सोबत. दोघ जण भाकरी, दोन भाकरी करण काय तर कालवण करण, दोघ जण जेवण खा.
तिथं पोरींपाशी शायनिंग करायला माझ्याकडे मोबाईल आहे म्हणून.
कशाला? नाही नाही कशाच शायनिंग आणि कशाच
नाही, मी नाही नेणार, मुदाम म्हणते या.
बापच म्हणला पोरीला कुठे घेऊन दिली, आता मोबाईल घेऊन द्यायचाय. बापाची थेर.
घ्यायचं की बस.
अरे मला काम आहे म्हणा, हात पाय तोंड हे धुवायचे आणि काय तसली चेष्टा लावली.
हात पाय तोंडाला काम आहे होय मग ते.
अगं उरकायचंय.
अगं.
आजी आखवलं मला 6 वाजले.
यो 6:30.
ऊर काय लावलंय मला आजी म्हणून तुला लवकर रानात घर लावलं होतं.
मला पण उरकावं लागणार.
नाही नाही, कट नाही केलं. किती मिनिट झालं?
नाही, 15 मिनिटं झालं.
कुठे कुठे?
हा 5 मिनिटं मी तुझ्याच मागे आहे. हा मी बी पट्टी हिंडणार आहे तुझ्याच मागे, मी ठरवलंच होतं. हा
बरं त्या झाडाला एक पान लावून येऊ का तुम्ही?
बरं तुझे तू काही कर, मी तुझ्या मागे हिंडणार आहे फक्त.
थेरच बंद नाही ह्यांचं एक.
काय केलं थेरला
तुम्ही आमचं पाय दुखावता ना, आमचं माझं 5 किलो वजन कमी व्हायचं.
कशाने नेण्या तू आधी तर जाड व्हायला लागली या.
हो.
बरं रेशमाने 15 मिनिटात काय काम केलं तुम्ही सांगा? काहीच नाही, खाया टाकलं नुसतं 15 मिनिटात.
हा तुम्ही मला बोलायलाच गुतावलं.
नाटक किती करती हा, आणि पाणी लावायचं झाडावर नाटक करती, कारण मी पाणी आता सोडणारच होतो ह्याच्यावर.
तुम्ही तर सांगूच नका काय कौतिक त्यांचं.
मग तिचं काय झालंय माहिती का, तिने काय आयडिया केली, म्हणली असेल आता नवऱ्याच्या आधी ते हा काम दाखवा
आपण आपलं काम दाखवा. अगे मम्मी, करंट बिरंट बसल्या.
बसून दे. हे पाणीला आता इथं तुकडा आणि एक
हम्म हम्म हम्म.
म्हणजे डोक्यात झाली माझ्या.
ये 5 वर घेतलं का परत?
कधी सांगायचं आधी.
म्हणजे 5 आणि 1 काय आहे माहिती का, ते मोबाईलला सिस्टीम आहे मित्रमैत्रिणींनो. 5 केलं की असं लांब दिसतं म्हणजे पसारा कॅमेऱ्याला, आणि 1 केलं की थोडं 1 करून दाव आता.
हो का, पप्पा, मम्मी, मावशीचा बंगला सगळं दिसतंय.
हां आता 1 करून दाव. हां आता 1 वर कर, 1 वर असं दिसतं, 1 म्हणजे असं. आता 2 कर डायरेक्ट, आणि 3 कर नाही त्याच्यावर किती 6 आहे ना, किती 2.
नाही, सहा नाही, दोन.
हां 2 वर कर, थांब 2 कर आधी, 2 झालं, 2 वर असं.
आणि दोन वरनं तुम्ही केलं की केलं.
तू एका जागेवर थांब, तो हलू नको, असू दे. आता 1 कर आणि आता 5 कर, तिकडे बघ की
बघा, 5, 1, 2 आणि
कूलर चालू आहे ना?
नाही, ही 3,
काय माहित नाही,
कूलर चालू त्यामुळे पाणी येणार नाही.
4, बस का.
पाणीच नाही रेशमा त्याच्यात. लोक हे परत फुटलंय. यो हनुमानाचं झाड,
हनुमानाचं झाड म्हणजे
हे मारुतीचं झाड आहे ना.
रुच काय ग मम्मी त्याला म्हणतात?
चप्पल घालून थांब, पाया पडा.
रुचिका काय म्हणतात मग
रुचिक रुचिक, हा पाया पडा. परत उगावलंय कुशालच. इकडं मी पाणी दिलं ना ते
ते त्याचं काय केलं ना ते काय ग मम्मी करतात त्याचं? मम्मी त्या चिकापासून काय करतात ग?
हम्म
केलं का बंद?
हे मम्मी, त्या चिकापासून काय करतात?
हम्म. हा व ते तेच होय ना.
बरं राहून दे, चल बंद कर, काढ की. हा अरे इतकं फास्ट कमी जास्त केल्या मोटर जळेल की.
कशाला
खाली कर, खाली कर वायर जरा. हा हो लांब राहून दे.
अरे
चला रेशमा काय करते बघू.
झालंय तुमचं आता मग.
नाही नाही मी तुझ्या मागे हिंडणार आहे. हा अर्धा तास जाऊन दे.
बरं हिंडा.
दोन मिनिटं.
नाही नाही, 20 मिनिटात रेशमाने काय काम केलं?
काहीच केलं नाही मी. तुम्ही गबसा झाडून हे काढलं, तुम्ही झाडून काढलं, तुम्ही शेण काढलं, तुम्हीच पान दाखवलं, तुम्हीच खाया टाकलं, तुम्हीच वाटा झाडला, तुम्हीच केलंय सगळं.
नुसते इकडून तिकडे.
आमच्यासाठी काय केलं?
हे सगळं स्वच्छ केलं, रात्री पावसात घाण झालेली ती तुम्हीच केली सगळी.
आमच्यासाठी काय केलं? तुला स्वतः स्वतः बघितलं.
हा.
इथं राहतात, राहत नाही तुम्ही?
आम्ही म्हणलं तुला झाड.
राहत नाही का इथं? वाटा झाड ग म्हणलं निसता, तरी वाटा सुद्धा झाडला नाही. मी येऊन झाडला वाटा.
मी म्हणलेलं वाटा झाड. आम्ही म्हणलेलं वाटा.
बरं थांबा, दुसरा व्हिडिओ एक 20 मिनिटाचा काढतो.
कशाला?
आता बस करतो की ह्याच्या 20 मिनिट झाले ना?
नाही, 19.
मग बरं जाऊ दे, लय बोरिंग होईल मग.
बोरिंग ती म्हणते काय ठेवलंच नाही ह्यांनी.
पटलं, उलट पटलं असं मला वाटतं. आवाज स्पष्ट. अगं खुसखुस वाजवू नको माईक आणि हिन हो का अशीच करते बाईक. लावला होता माईक चांगल्या गत. बरं जाऊन दे, चला भेटू नेक्स्ट व्हिडिओ.
काय आणू मग?
मोकार व्हिडिओ मित्र थांब.
प्रश्न.
मित्र मैत्रिणी काय अनुष्का म्हणते?
होय का आणू?
काय बघू माझी बोबडी प्रश्नपत्रिका होय.
प्रश्नपत्रिका.
बघ प्रश्नपत्रिका काय म्हणते तोक काय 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 न्यायचंय सांग.
काय नाही. प्रश्नपत्रिका पाहिजे.
नेनेल दिली का तो?
नाही, माझी मी वहीत लिहून काढली या.
मग तुझं बघून लिहिणार आहे होती. हा
काय संबंध ते कोणाचा? माझी मला कोणा नव्हती दिली प्रश्नपत्रिका, मी ग्रुपवर आलेली बघून लिहून काढली.
असं आहे होय. बर.
अगं ते चिवीला हाणायला चालला या.
चल हात पाय धु. कपडे साधे सोपे कपडे घाल.
बरं असं द्या, लईच बोरिंग व्हिडिओ झाला काय.
चिव मोबाईल दे का बाळ.
असं द्या, मोकार व्हिडिओ समजा. आणि काय झालं, गार्डन एकदम फुललंय मस्त मध्ये, छान छान पैकीच.
अगं हिच्यात ना मालिका मालिका फिरती. थांब की एक मिनिट.
लाईक करा.